पासून ते मला वाटतं ना एक्सेल पर्यंत आहेत. ही तीस रुपयाला आहे. आता ही कितीला आहे? ही पन्नास. ही बघा, ही दीडशे रुपयाला आहे. अच्छा, ही वीस वीस रुपयाला आहे. तीनशे ऐंशी. साडेपाचशेला कोणते आहेत? हे साडेचारशेला आहेत काय कॉटसेट? तीस रुपयाला आहे. कलर बघा, साडेसहाशे रुपये. दाखव कपडा. तुम्ही भाव करा बाबा इकडे येऊन. काहींना जर पटतं तर ते घेता. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना दिवा ईस्टला आहे. स्टेशनपासून फक्त पाच मिनिटावरच आहे ना चंद्रकांत टावर आहे, त्याच्या समोरच आहे ना मैदान आहे आणि तिकडे आहे ना मंगळवारचा बाजार भरतो. आज संध्याकाळी पाचला भरतो ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत असतो. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार बघतात आहे, हा फक्त मंगळवारचा भरतो हा. आणि समोर ते बघा, हे चंद्रकांत टावर आहे. चंद्रकांत टावरच्या बरोबर एक्झॅक्ट समोरच. आणि इकडे आपण सगळ्यात पहिले ना प्लास्टिक आणि भांडी बघणार आहे. तर इकडे आपण कुंडी बघतोय बघा. दादा कितीला आहे रे ही? हे बघा, ही वीस रुपयाला आहे. हे बघा, ही पण राऊंड मध्ये वीस रुपयाला आहे. ही त्यामध्ये मोठी साईज आहे. कितीला आहे ही मोठी साईज? अच्छा, हे बघा तीस, ही तीस रुपयाला आहे. ही जी आहे चाळीस रुपये. आणि तिकडे आहे ती मोठी साठ रुपयाला आहे. हे बघा, ही साठ रुपये. हे कितीला आहे आता?
हाँ,
हे साठ रुपये. आणि हे वाला ऐंशी. अच्छा, हे बघा, हे छोटे छोटे पण आहेत, सूप पण आहेत. हा मसाल्याचा डब्बा आहे ना, हा कितीला आहे?
ये साठ रुपये.
साठ रुपयाला आहे. बरेच आहे प्लास्टिक मध्ये ना, टेम्पो आलाय. अजून काय रे वेगळं ते दाखवते काय फ्रुट्स आहे काय ते? अच्छा, ते कितीला आहेत? वीस रुपयाला आहे. वीस रुपयाला आहे. हे हँगर कितीला आहेत?
पचास का छः.
पन्नासला सहा आहेत हँगर. आणि हे कितीला आहे तुझ्या हातात आहे ते?
ये बीस रुपये.
हे वीस रुपये. आणि ते ते पण वीस रुपये. नाही, अच्छा, म्हणजे वीस रुपये, तीस रुपये, साठ रुपये, शंभर रुपये असेच प्रोडक्ट आहे. इथे चाळणी बघूया. दादा हे कितीला आहे? शंभर. पण मस्त आहे ना. ही कितीला आहे? ही पन्नास. आणि त्यात ही साईज दादा?
वो अस्सी है, बड़ा डेढ़ सौ.
अच्छा, ही ऐंशी आहे. आणि मोठी बघा, ही दीडशे रुपयाला आहे. चांगली मोठी साईज आहे दीडशेला. त्यामध्ये हे चमचे कितीला आहेत? हा, अच्छा, हे वीस वीस रुपयाला आहेत. इकडे ग्लास,
गिलास बीस है, अस्सी है.
अच्छा, वीस रुपये आणि ऐंशी रुपये. ओके, हे गॅसवर ठेवण्यासाठी आहे ना. कितीला आहे ते? हे वीस रुपये.
हे बघा, हे डब्बे आहेत इकडे. आपण डब्बे बघूया. दोन खानेवाला सात बाय दोन. कितीला आहे सात बाय दोन? हा दीडशे.
डेढ़ सौ,
आणि हा तीन खाण्याचा बघूया आपण. हा कितीला आहे?
तीन सौ बीस। हाँ बोलो।
अच्छा तीनशे वीस. किसनी पण आहे बघा, किसनी पण आहे, तसे प्लेट पण आहेत. ते प्लेटची काय प्राइस असते दादा?
या थाली पचास से लेके दो सौ बीस है।
अच्छा पन्नास रुपयापासून आहे ते दोनशे वीस रुपयापर्यंत आहे. हे लोखंडाचे आहे काय? कितीला आहे लोखंड आहे?
तीन सौ अस्सी।
तीनशे ऐंशी. बापरे लागलं मला. ही टोपं आहेत. आणि छोटी
ये दो एक सौ अस्सी का है, इससे बड़ा दो सौ बीस.
एकशे ऐंशी. अच्छा त्याच्यापेक्षा मोठी जरा दोनशे वीस. कोळपाट लाटणं पण आहे, लाकडाचे चमचे पण आहे यांच्याकडे, अगरबत्तीचं स्टँड पण आहे. हे छोटे छोटे कितीला येतात ते वाटे स्टार्टिंग? हे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. असं दोन आहे त्यांचं.
ये बड़ा ढाई सौ, छोटा साढ़े तीन सौ.
ते बघा असे डबे पण आहे छोटे छोटे. बघा हे डबे कितीला आहेत? साठ रुपयाला डबे आहेत. हे क्वालिटी पण चांगली आहे, मस्त क्वालिटी आहे. खलबत्ता आहे बघा. कितीला आहे खलबत्ता?
तीन सौ पचास का.
अच्छा तीनशे पन्नास, साडेतीनशे. आणि मोठी साईज
ये ढाई सौ का है, एल्युमिनियम
मग ते तीनशे पन्नास कसं काय जात आहे?
हैवी है.
अच्छा हे हेवी म्हणून तीन नंबर साईज. हो हेवी आहे. आणि ते अडीचशे रुपयाला.
हाँ लाइट पचास रुपये.
हे मोठी साईज अडीचशे. अच्छा हे हेवी आहे ना, चांगलं आहे पण काही कमी पण करते, असं काय फिक्स नाही आहे.
कितना चाहिए? हाँ चार, तीन है ना, वो तीन ही है.
अच्छा ते कमी करतात, असं काय फिक्स प्राइस नाही आहे. समोर दुपट्टे बघूया आपण. हे बघा हे दुपट्टे बघूया. भाई दुपट्टा दाखव ना मला, दुपट्टा दाखव नाही फक्त याच्यामध्ये दाखव ना मला व्हिडिओमध्ये. कितीला आहे हा दुपट्टा? जरा ओपन कर. शंभर रुपयाला किती आहे? अच्छा हा शंभर रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा एवढे. आणि हे कितीला आहेत? हे पन्नास रुपयाला आहेत. ते बघा हे साड्या आहेत हा. इकडे हा सेक्शन साड्यांचा आहे. इकडे ते बसले साड्यांसाठी आहेत. त्या साईडला हे बघा टू पीस आहेत, वन पीस आहेत. साड्या बघूया का आपण? इकडे खेळणी आहेत. तो हे बघा ह्याच्याकडे साड्या बघा.
तो साढ़े छः सौ का साढ़े पाँच सौ में आएगा.
अच्छा हे साडेसहाशेचे साडेपाचशेला येणार. आणि हे कितीला आहेत?
तो ब्रास साढ़े आठ सौ रुपये का,
अच्छा ब्रासो साडेआठशे. ही येलोवाली कितीची आहे?
पाँच सौ रुपये का.
पाचशे. ती कुठली आहे पण? कुठला कपडा आहे तो?
ये सॉफ्ट मध्ये आएगा.
अच्छा सॉफ्ट आहे काय?
बघा हा ओपन करतोय, इकडे बघूया आपण. हे बघा ह्याच्याकडे ब्लाऊज पीस पण आहे.
ये आंटी मैंने सौ साड़ी लेके बेच दिया, एक भी साड़ी का मेरे को शिकायत नहीं आई.
बघा ब्ला विथ ब्लाऊज आहे, सॉरी विथ ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज वरती असं ना मस्त पॅटर्न वर्क केलेलं आहे. ते बघा
इतना मैंने बेचा लेकिन एक भी किसी ने बोला नहीं कि साड़ी छोटा है.
कितीला आहे दादा ही?
कौन सा पच्चीस सौ रुपये का.
अच्छा पंचवीसशेला आहे.
और ऐसा लगा दूसरी साड़ी ले लो, चेंज करिए, ऐसा कोई बात नहीं है. बाकी साड़ी तो उतना ही आएगा, वो लो या फिर ये ले लो. साढ़े पाँच मीटर साड़ी आता है और ब्लाउज आधा एक, एक में अस्सी सेंटीमीटर ब्लाउज आता है.
बापरे,
ये आप इतना ब्लाउज निकालेंगे तो भी मतलब साढ़े पाँच के ऊपर ही रहेगा.
ही कोणती साडी? पंच पंचवीसशेला आहे.
किसके साथ साड़ी अपना? हाँ, पंचवीसशे रुपये प्राइस है, कमी करून देते.
पंचवीसशेला आहे.
डायमंड्स में वेडिंग कलेक्शन से.
अच्छा कमी करून देशील. अच्छा वेडिंग कलेक्शन आहे हा.
मतलब ब्लाउज के साथ नापा था साड़ी या फिर ब्लाउज के साथ नापा था? तो कैसे छोटा रहेगा पूरा तो आंटी घट है, अपने आपके सामने तो नापा.
म्हणजे आता मार्केट भरतंय. हा हे बघा मार्केट चालू होतंय, तुम्ही बघू शकताय. बघा मार्केट पूर्ण गजबजलेला असतो. हा दाखवा जरा रेड साडी दाखवा, रेड साडी दाखवा. कितीला आहे दादा ही साडी?
ये पंद्रह सौ का है.
पंधराशे विथ ब्लाऊज. अच्छा हा ब्लाऊज पीस. किंवा तिकडे ग्रीन पण मस्त आहे, त्याचा ब्लाऊज बघा किती भरलेला आहे.
पूरा कपड़ा भी वैसा है. कैसे सब सीजन में दिवाली में माल डाला था ना, ये भी कम से कम तेरह सौ साढ़े तेरह सौ में जाता था मेरे पास में. सिंगल सिंगल पीस पड़ा है सबसे पहले.
कितीला आहे ग्रीन?
कौन सा कौन सा चाहिए आपको?
ही ग्रीन कितीला आहे?
ये वन फाइव डबल जीरो का पंद्रह सौ.
पंधराशे.
हाँ
हा त्याचा ब्लाऊज पीस आहे काय?
हाँ, कॉन्ट्रास्ट ब्लाउज येणार ना, वर्केट ब्लाउज येणार, प्लेन साड़ी है दादा. कौन सा वाला देख लीजिए.
अच्छा प्लेन साडी आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस.
दो हजार सात सौ दोनों भी. कौन सा बोलो? ट्वेंटी सेवन का है.
अच्छा हे बघा दोन हजार सातशे. ही रेड मध्ये घ्या किंवा रामा कलर मध्ये घ्या. हे कोणत्या पार्टी वेअर आहेत का? या फंक्शन वाले आहेत का?
सब ब्रायडल आहे, फंक्शन मध्ये येणार दादा.
अच्छा सगळे ब्रायडल आहेत काय? ही पिवळी दाखव ना, पिवळी पण छान वाटते,
ह्याच्यातला पण कॉन्ट्रास्ट ब्लाउज येणार, प्लेन साडी येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाउज येणार.
दाखव बरं. अच्छा प्लेन साडी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ह्याचा वेगळा कॉस्ट आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाउज
हे बघा ही प्लेन साडी मस्त वाटते पिवळा. ओके हा ब्लाऊज पीस आहे काय? ही कितीला साडी आहे?
अठराशे पन्नास.
ही अठराशे पन्नास. साड्यांचा कलेक्शन छान आहे. ही कितीला आहे बाय साडी? हा बघा त्याचा ब्लाऊज पीस बघा. ही कितीला आहे? पंधराशे.
स्टार्टिंग मध्ये काय साड्या पार आहेत तुझ्याकडे?
स्टार्टिंग आपलं दादा साडेपाचशे पर्यंत स्टार्ट असतं.
साडेपाचशे रुपयापासून. अच्छा, साडेपाचशेला कोणत्या आहेत?
ब्लॉगर आहे का?
हा, साडेपाचशेला कोणत्या आहेत? एवढा पण छान वाटतं कलर.
सर सगळं भेटणार. असं तुम्हाला वेडिंगसाठी पाहिजे सर वेडिंगसाठी पण भेटणार, असं नॉन वेडिंग पाहिजे तरी पण भेटेल तुम्हाला.
अच्छा, वेडिंग बोला किंवा नॉन वेडिंग बोला, दोन्ही यांच्याकडे साड्या म्हणजे साडेपाचशे रुपयापासून तर स्टार्टिंग आहे.
असं स्टार्टिंग आहे.
या पण छान वाटतात, या पूर्ण भरलेल्या साड्या आहेत. ही बघा, मस्त साडी आहे ना. ती कितीला आहे दादा?
पंद्रह
पंधराशे. अच्छा, ते पण पंधराशे.
इसमें कलर्स इसमें नहीं है, कलर नहीं है, फाइनली पीस पड़ा है. वो अठारह सौ पचास का है, तीन colour, yellow colour, sky blue colour, mehndi colour. दो हजार सात सौ.
अरे साड्या जबरदस्त महाग आहेत हा. पूर्ण हे साड्यांचाच आहे बघ, त्या साईडला पण साड्यांचं आहे. तिकडे आपण थोडासा नंतर बघणार आहे ते टू पीस सेट. ही तीच आहे वाटतं, पिवळा.
पूरा खोलूंगा नहीं इसीलिए.
कितीला आहे साडी
कौन सा?
ही? साडी पंचवीसशे.
पच्चीस सौ.
हेवी आहे. आता गर्दी वाढते, आता आपण दुसरा पण बघूया इकडे काय काय मिळतंय ते. हे सगळं साड्यांचंच आहे इकडे. ते बघा, ते पण साडी एक मस्त आहे. आता ओपन करतात ही.
आता जाड साड्या कोण नेसतच नाही, पातळच मागते.
सुंदर आहे साडी. कितीला बोलली ही साडी?
कैसा कॉन्ट्रेक्ट है तो अच्छा है.
त्याचा ब्लाऊज पीस. अच्छा, ही बाराशे रेड वाली. आणि ही कितीला आहे? ही कितीला आहे?
वो निकलने वाला
ही कितीला आहे?
पंद्रह सौ.
अच्छा, पंधराशे.
मस्त साडी वाटते, लाल आणि हिरवा, पदर छोटा आहे. हे बघा इकडे लेस आहेत, त्या सगळ्या लेस आहेत इकडे. काय लेसची काय प्राइस आहे दादा? लेसची काय प्राइस आहे? हा दादा, लेसची काय प्राइस आहे?
कौन सी ले?
स्टार्टिंग काय प्राइस आहे?
बीस का नौ मीटर, बीस का।
अच्छा, वीस रुपये नऊ मीटर. हे बघा मंगळसूत्र छोटे सुंदर आहेत ना.
ये सब ज़्यादा नहीं मिलता है, नहीं तो आपको
हे कितीला आहे रे दादा?
कौन सा? एक सौ अस्सी रुपये, एक सौ बीस रुपये,
अच्छा, हे एकशे वीस रुपये, एकशे वीस आणि हे एकशे ऐंशी रुपयाला आहे. आणि हे मोठे
एक सौ बीस
एकशे वीस. आणि हे इकडे
का गए भाई, साढ़े तीन सौ, तीन सौ बीस.
अच्छा तीनशे वीस, साडेतीनशे लॉंग येत आहे हे.
एक ही डाल दूंगा, मैं क्या बोल रहा हूँ, एक ही डाल देता हूँ, घर पे थैली लेके जाना, घर पे
विथ इयरिंग येत आहे हे. आणि हे कितीला आहे रे मोत्यांचे? कितीला आहे ते? हे मोत्यांचे कितीला आहे? शंभरला. अच्छा, हे शंभर शंभर रुपयाला आहे.
हेलो हेलो,
आणि हे वरचे कितीला आहे छोटे छोटे? हा हा रे दादा, हे वरचे
डेढ़ सौ, शंभर.
अच्छा शंभर दीडशे अशी प्राइस आहे. हा हा पॅटर्न छान आहे.
हेलो,
ए सुन ना, ये निकाल के दिखाओ ना.
दोनों जन ब्लैक ब्लैक लिस्ट में नंबर डाले, निकाल निकाल ले जा, ठीक हो, बाद में खतरा करत जाए, बाद में हम अब हम बाद में फोन कर ले, काय गर्दी बात नहीं, माल चोरी हो लगे.
हा मस्त वाटतोय पॅटर्न, हा पण छान वाटतोय. जरा काढ रे, जरा काढून दाखव जरा.
चला रुका, हम बाद में बतियाला ना, तने धंधा कैली. आठ बजे फोन करीला, आठ साढ़े आठ बजे.
एवढं कसं?
छोटा वाला है क्या?
अच्छा, एवढं छोटं आहे ते.
छोटा है, लॉन्ग नहीं आता है, छोटा ही आता है इसमें एक सौ बीस का.
मुझे लगा बड़ा है.
रखा तनी बाद में फोन कर बोलो ना.
दाखवा बरं हात. हा तुम्ही हातात. हा अच्छा, कितीला बोलले? एकशे वीस ना? हे
एकशे वीस बोलतोय, लय मागे.
कमी करेल तो,
चले इधर सोना लूटो,
हाँ, सोना लूटो, सस्ता हो गया.
अरे सोने से कम नहीं, खो गया गम नहीं.
कमी करेल.
एक लो दो चुराओ, पांच का पैसा दो.
हे बघा, इथे आपल्या चादर बघायला मिळतात. कशी रे बाबा ही चादर?
ये इसमें ढाई सौ है.
चारशेला जोडी.
चारशेला जोडी,
हो, दोनशेला
दोनशेला एक. इथं बेडशीट आहेत ना या? या कशा आहेत बेडशीट?
सिंगल बेड आहे, कशी पाहिजे आपल्याला?
कितीला आहे?
सिंगल बेड दीडशे पासून अडीचशे पर्यंत.
अच्छा, सिंगल बेडशीट आहे दीडशे पासून ते अडीचशे पर्यंत आहेत.
या हे काय किंग साईज आहे.
या किंग साईज आहेत काय?
हो, साडेपाच साडेसात.
साडेपाच बाय साडेसात.
हो, ते अडीचशेला येणार.
कितीला येतात या मग?
ते म्हटलं तेच कापड आहे, म्हणजे हे कापड पातळ आहे, साईज थोडी कमी येईल, ते दोनशेला आहे.
अच्छा, ओके.
त्याच्या बाजूला एकशे ऐंशी, त्याच्या बाजूला दीडशे.
अच्छा, म्हणजे दीडशे रुपये स्टार्टिंग आहे.
कशी पाहिजे? Single bed, double bed? Single bed दीडशे, एकशे ऐंशी, दोनशे, अडीचशे.
सिंगल
सिंगल दीडशेला काही जोडी नाही येत.
डबल का डबल का
डबल बेड भी लास्ट में लगा है, वो आपके हाथ में है, वो भी है ढाई सौ का एक आएगा.
अच्छा, अडीचशेला एक,
पतला नहीं लेके बना.
साडेपाचशे रुपयाला एक,
जैसन सोने का बाना जानू
साडेपाचशेला एक. आणि हे वाला कितीला आहे रे बाबा?
मिला था पाँच सौ का डबल बेड.
साडे पाचशेला जोडी येणार.
सातशेला जोडी. किती बाय किती असते?
ते साठ नव्वद.
साठ नव्वद.
तब वो, वो
थांबा, हे बेडशीट आपण बघूया.
वो नहीं. हाँ.
आणि याच्याबरोबर काय दोन पिलो कवर आहेत काय?
ते विथ कवर आहे, डबल बेड तीनशे रुपये.
हे कितीला आहे ते डबल बेड? तीनशे रुपयाला. अच्छा, हे तीनशे तीनशे रुपयाला आहेत.
क्या हुआ?
अच्छा, इकडे काय आपल्याकडे हे काय आहे?
एक सौ बीस, ये सौ, एक सौ बीस.
अच्छा, हे शंभर आणि एकशे वीस.
जूते का तो डालो ना, कौन तुमको मना किया मैं तो कभी लाए हो ना उसको?
ओके, फरक आहेत.
हाँ तो लेके आओ लाओ.
हे बघा, हे शंभर रुपयाला एवढे आहेत आणि तिकडे जे लावले ते एकशे वीस रुपये. काय फरक आहे दादा शंभर आणि एकशे वीस मध्ये?
कापडमध्ये फरक असतो,
कापडामध्ये फरक आहे, बाकी हाईट लेंथ सगळं सेम असतं.
सगळं सेम.
अच्छा, दोनच प्राइस आहे, शंभर आणि एकशे वीस.
शंभर आणि एकशे वीस.
एक फक्त मला अंदाजासाठी एक ओपन करून दाखवा ना. हे बघा, हे सेम येणार ना, फक्त एकशे वीस आणि शंभर, कापडमध्ये फरक. दादा, एक कुर्ती कितीला आहेत?
दोनशे
दोनशे रुपयाला. साईज काय याच्यामध्ये?
XL double XL.
XL double XL. हे बघा, दोनशे रुपयाला आहे. डिझाईन पॅटर्न ठेवलेले त्यांनी लावून दोनशे रुपयाला. यातलं कुठलेही घ्या दोनशे दोनशे रुपयाला. आणि हे शॉर्ट टॉप दादा, हे शॉर्ट टॉप ते पण दोनशे रुपयाला. अच्छा अच्छा, कुठलेही घ्या, खालचे सेम आहे, दोनशे रुपयाला. शॉर्ट टॉप घ्या किंवा लॉंग टॉप घ्या, दोनशे दोनशेला आहेत. आणि हे वरचे दादा?
वरचे साडेतीनशे, चारशे, पाचशे.
अच्छा, साडेतीनशे, चारशे, पाचशे असे आहेत. आणि इकडचे तेच भाव आहेत काय? आणि हे कॉटसेट मध्ये ते पिवळा, ब्लॅक आणि रेड कलर आहे तो साडेचारशेला आहेत काय कॉटसेट?
साडेचारशे, साडेचारशे, चारशे.
अच्छा, चारशे, साडेचारशे असे आहेत. इकडे ज्वेलरी आहे आणि त्या साईडला पण आहे बघा, कुर्तीच आहे. हे कितीला आहे रे बाबा हे सेट वरचे? अरे दादा, ते वरचे कितीला आहेत? साडेपाचशे. हा, साडेपाचशे. आणि हे खालचे हे कितीला आहे? हे कितीला आहे? साडेचारशे. अच्छा, साडेचारशे विथ दुपट्टा, टॉप बॉटम दुपट्टा तिन्ही आहे काय?
हे बघा, ही गर्दी बघा, आता हळूहळू गर्दी वाढणार आहे. हा कितीला जाते हे? शंभर रुपये. आणि हे
ये वाला कैसा
दीडशे.
भैया? ये वाला
अच्छा, हे गोल्डन आहेत. अच्छा, हे एकशे वीस, एकशे वीस रुपयाला आहे.
हाँ,
कितीला आहे दादा हे? कितीला आहे ते?
कुर्ती है दो सौ वाला.
थांबा एक मिनिट. हा हा कितीला? दोनशेला आहे काय हे वाला?
कौन सा? ये वाला तीन सौ.
अच्छा, ते तीनशे. दोनशेला कुठले आहे?
दो सौ वाला ये सब कुर्ती है.
दाखवा बरं. अच्छा, हे कुर्ती आहेत का दोनशेवाले? अजून दाखवा कलर. साईज काय दोनशे मध्ये?
ये सब एक्सेल साइज, डबल एक्सेल दोनों.
अच्छा, एक्सेल डबल एक्सेल. हे काय शॉर्ट टॉप आहे का लॉंग आहे?
लॉन्ग है, लॉन्ग है.
दोनशेलाच.
हाँ, दोनों.
हे डबल एक्सेल आहे. हा. हे बघा कलर बघा ना, दोनशे दोनशे रुपयाला छान आहे. बघा हा व्हाईट पीस पण मस्त आहे. हा व्हाईट पीस जरा ओपन करून दाखवा ना. मस्त आहे ना, दोनशे रुपयाला. एक्सेल डबल एक्सेल दोन प्राइस मध्ये आहेत. समोर हे बघा लहान मुलांचे आहेत, तिकडे पण लहान मुलांचे कपडे आहेत. त्या साईडला पण लहान मुलांचे आहेत. इकडे हे बघा, हे आपल्याला पॅन्ट्स बघायला मिळतात. हे इकडे पॅन्ट्स बघूया.
दिखाओ ना निकल के मुझे बराबर
पहले बोलो ना, भाव कंफर्म करो, टाइम पास करोगे मतलब क्या निकले धंधा.
कितीला जातो तो? कितीला आहे ते पॅन्ट्स?
दो सौ दादा.
दोनशे रुपये. हे काय लेगीज आहेत काय?
कौन सा?
हे कितीला लेगीज?
हाँ, लेगी सौ रुपये.
शंभर. फुल आहे का नॅरो आहे?
नहीं नहीं, फुल लेंथ है.
फुल लेंथ आहे ना?
ये दो ये है क्या?
अच्छा, सगळे पॅन्ट दुपट्टा सगळे
एक सौ अस्सी दे दो आप, एक सौ अस्सी दे दो, दाग लगा इसके लिए बोला हूँ.
म्हणजे कमी करतात. लास्ट बोलतोय तो त्याला एकशे ऐंशी रुपयाला देऊन टाका आणि ते बोलतात ते दीडशे करा. आता काय थंडी आहे काय? स्वेटर बघूया का आपण? हे काय स्वेटर आहे काय? दाखवा ना मला जरा कितीला आहे. नाही, व्हिडिओ मध्ये शूट करतोय मी, फक्त मला शूट साठी दाखव ना. कितीला आहे?
साढ़े पाँच सौ, साढ़े पाँच
साडेपाचशे रुपये. अच्छा, दुसरं दाखव बरं. हे छोटी साईज कितीला आहे लहान मुलांची?
दो सौ साठ रुपये.
दोनशे साठ रुपये. पॅन्ट आणि दोन्ही आहे काय? टू पीस आहे.
दोन्ही दोन्ही.
अच्छा, दोनशे साठ रुपयाला. हे कलर आहेत का सगळे? किती वर्षापासून आहे तुझ्याकडे स्टार्ट होतं?
तीन चार साल, तीन साल.
अच्छा, तीन वर्षापासून ते मोठ्यांपर्यंत आहे. हे काय रे? हे दाखव जरा. हे
सवाल है सर.
शॉल आहे काय? दाखव.
अरे वा, सुंदर शॉल आहे. कितीला शॉल आहे?
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई पाँच एक वस्तु पाँच रुपया.
साडेसहाशे रुपये. दाखव कपडा.
थैली कैरी पाँच पाँच रुपये में.
चांगली आहे रे शॉल, मस्त कपडा आहे. साडेसहाशे रुपयाला आहे.
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई भी माल पाँच रुपया.
हे बघा.
हर एक वस्तु पाँच रुपया. थैली कैरी बेगी लेकर के आओ पाँच पाँच रुपये में.
हे कितीला आहे? साडेचारशे. एक्सेल साईज आहे.
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई भी माल पाँच रुपया. हर एक वस्तु पाँच रुपया.
पॅक केलेलं आहे, आपण त्याला ओपन करायला नाही सांगत. हा,
थैली कैरी बेगी लेकर के आओ पाँच पाँच रुपये में.
इकडे इकडे पण भांडी आहे.
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई भी माल पाँच रुपया. हर एक वस्तु पाँच रुपया.
अच्छा, सॉरी, साडेपाचशे रुपयाला आहे.
थैली कैरी बेगी लेकर के आओ पाँच पाँच रुपये में.
साडेपाचशेला शॉल आहे.
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई भी माल पाँच रुपया. हर एक वस्तु पाँच रुपया. थैली कैरी बेगी लेकर के आओ पाँच पाँच रुपये में.
उलन आहे हा, डिझाईन बघा.
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई भी माल पाँच रुपया. हर एक वस्तु पाँच रुपया.
मग हा कलर छान दिसतो खरंच, मस्त वाटतंय.
थैली कैरी बेगी लेकर के आओ पाँच पाँच रुपये में.
साडेपाचशेला माझ्या मते हा आरामात साडेतीनशे रुपयाला यांनी दिले पाहिजे भाव केला तर.
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई भी माल पाँच रुपया. हर एक वस्तु पाँच रुपया. थैली कैरी बेगी लेकर के आओ पाँच पाँच रुपये में.
साडेतीनशे पर्यंत देईल हा. हे बघा, हा पण कलर मस्त आहे. साडेपाचशे बोलतोय, पण तुम्ही भाव करा बाबा इकडे येऊन.
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई भी माल पाँच रुपया. हर एक वस्तु पाँच रुपया. थैली कैरी बेगी लेकर के आओ पाँच पाँच रुपये में.
कलर ऑप्शन तर खूपच आहे.
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई भी माल पाँच रुपया. हर एक वस्तु पाँच रुपया. थैली कैरी बेगी लेकर के आओ पाँच पाँच रुपये में.
मार्केट बघा, आता मी जातो, आता मी पळतो इकडून.
पाँच रुपये कोई भी वस्तु कोई भी माल पाँच रुपया.
हे बघा, हे पन्नास पन्नास रुपयाला आहेत.
हर एक वस्तु पाँच रुपया.
बापरे, खाली चिखल पण आहे आणि माझा पाय पण भरला. हे इकडे याल ना तर तुम्ही बघून घ्या. हा काय, हे मी फक्त तुम्हाला दाखवतोय हा, हा मार्केट. हे बघा, हे पन्नास पन्नास रुपयाला. आता मला माहिती नाही की फ्रेश आहे, वापरलेलं आहे, काय आहे. हा, पण तुम्ही बघून घ्या. फक्त मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय हा मार्केट. काहींना जर पटतं तर ते घेतात, काहींना नाही वाटत ते नाही घेत. ते बघा, हे सगळे पन्नास पन्नास रुपयाला आहे. आणि मला पण एवढं पण माहिती आहे की पन्नास रुपयाला कोण काही देणार नाही. हा, पन्नास रुपयाला कोण भेटत नाही. पण तुम्हाला फक्त मी सांगतोय की हा मार्केट असा भरतोय इकडे. साडी आहे बघा, इकडे पण साडी, तिकडे पण ड्रेस मटेरियल. हा बघा, हे गर्दी बघतोय आपण. हे बघा, हे मार्केट पूर्ण मी तुम्हाला दाखवतो. रात्री साडेनऊ वाजेपर्यंतच फक्त असतं, नऊ साडेनऊ वाजेपर्यंतच असतो. हा, चांगला मार्केट आहे. बरोबर समोर चंद्रकांत टावर आहे, त्याच्या समोरच भरतो. संध्याकाळी चारला चालू होतं हे मार्केट. हे बघा, इकडे आहे ना एक कुठलाही टॉप घ्या यातला दोनशे दोनशे रुपयाला. आणि साईज आहे ना एम पासून ते मला वाटतं ना एक्सेल पर्यंत आहेत. हे बघा,
इधर देख लो, इसमें बहुत सारा लगा है मस्त लगा। इसमें इसमें कलर है, इधर लास्ट में लगा है, इधर आओ.
हा बघा, हा पण छान आहे, फक्त दोनशे रुपयाला. आणि हे कितीला आहेत हे लहान मुलं?
कपडा अच्छा है. ते पण दोनशे तिकडे आहे, शंभरला आहे.
अच्छा, हे पण दोनशे दोनशे रुपयाला आहे. आणि या साईडला आहे ते शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, इकडे शंभरला आहे. हे बघा, हे शंभरला आहेत. हे पण त्यांनी इथं ठेवलेत म्हणजे शंभर. हे डबल एक्सेल मध्ये कितीला आहे ते? अच्छा, हे शंभरला सेल लावलेले आहेत काय बाई? शंभरला सेल लावलाय. ते बघा, हे शंभर रुपयाला आहे. हे डबल एक्सेल मध्ये आहे. हा बघा, हा पण मस्त आहे व्हाईट टी शर्ट.
दो सौ भाभी, कम नहीं.
आणि ते बघा, ते दोनशे रुपयाला. ते दोनशे रुपयाला मी तुम्हाला दाखवतोय. एक तिकडे जातोय, तिकडे जाऊन दाखवतो आता. ताई एक मिनिट. ते बघा, पब्लिक घेऊन चालली आहे दोनशे दोनशे रुपयाला. आणि फ्रेश पीस आहे बघा. पीस बघा ना किती चांगला आहे. एक पीस तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा एक पीस दाखवतो. हा बघा, हा दोनशे रुपयाला. त्यामध्येच मी तुम्हाला आहे ना लांबून दाखवतो. हा बघा, हा पीस, हा बघा, फक्त दोनशे रुपयाला आहे. बघा, हा पण मस्त काढलाय दोनशे रुपयाला.
निकाला क्या एक भी पीस?
हे बघा, हे सगळे दोनशे दोनशे रुपयाला आहेत. हा
ये लो.
दादा, एकदम फ्रेश पीस आहेत ना हे?
हा, फ्रेश आहे ते, नवीन आहे सगळे.
सगळे नवीन आहेत ना? हे बघा, फ्रेश पीस आहे, बघूनच लगेच कळता. क्वालिटी छान आहे. बघा, हा पण मस्त आहे दोनशे रुपयाला.
असा फॅन्सी मध्ये क- कुर्ती पण आहे बघ.
हे बघ, हे पण दोनशेला.
ते बांधायचे पा- पाठी बांधायचे असं.
अच्छा, मागे नॉट दिलेलं आहे त्यांनी.
दोनशे रुपये.
हा व्हाईट मध्ये पण छान आहे. ते काय शर्ट्स आहे काय पिंक मध्ये? ते दाखव पिंक मध्ये जरा. हे पिंक मध्ये काय आहेत?
पॅटर्न येतो तसं.
अरे दाखव जरा, असं लांबून छान वाटतंय. ह्याच्यामध्ये कलर पण आहेत ना?
हा, कलर
हे कलर आहेत ना? हे बघा, हा कलर आहे. हा बघा, पिवळा पण छान वाटतोय. हे बघा, मस्त वाटतंय.
क्या कैसा ऐसा ऐसा
क्वालिटी चांगली आहे. फक्त दोनशे रुपयाला.
इसमें मिल जाएगा, पीछे बांधने वाला है.
कलर चार्ट तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा एक. दर मंगळवारी असतोस ना तू? चालेल, चल, thank you. हा मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्त. Bye bye.